हॅलो.
हॅलो, हां बोला ताई.
हां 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 मला ते अनुभव शेअर करायचा होता ताई तुमच्याकडे.
हां बोला ना ताई, कुठून बोलताय?
हां, नाव नाही सांगत मी, हे कुठं आहे ते पण नाही सांगत आहे. मी मागे एकदा तुम्हाला अनुभव शेअर केला होता माझा, सहा महिन्यापूर्वी.
बरं बरं. हो का?
हां, सहा महिन्यापूर्वी केला होता.
अच्छा. हां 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 हां.
म्हणजे कर्ज खूप झालं होतं बघा, म्हणून त्याच्यासाठी बिझनेसमध्ये खूप लॉस आला होता तो.
अच्छा अच्छा अच्छा. हां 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 हां. आता काय आला अनुभव?
हां, तर मग त्याच्यानंतर मग आम्हाला प्रति आम्ही मठात गेलतो, प्रदीप दादांच्या मठात गेलतो नांदूर शिंगोटेला.
अच्छा अच्छा.
मग दादांनी आम्हाला तीन दिवसाचं पारायण करायला लावलं होतं, मला माझ्या मिस्टरांना करायला लावलं होतं.
हां हां.
त्यात मी जॉब कर हां, तीन दिवसाचं पारायण करा म्हणून.
अरे बापरे!
तर माझा आधी एका कंपनीमध्ये असंच इंटरव्ह्यू झाला होता.
हं. हं.
तर म्हणजे अजून त्याचं काही असं रिप्लायच येत नव्हता नीट व्यवस्थित की हो की नाही, म्हणजे काही मला सांगतच नव्हते व्यवस्थित की हो.
अच्छा. हां हां.
आधी म्हणायचे हा झालं सिलेक्शन, पण परत असं पोस्टपोन व्हायचं. म्हणायचे तुम्हाला हां औरंगाबादला शिफ्ट हो होताल का तुम्ही.
अरे!
तर मी मग मी थांबून घ्यायची, कारण आता मुलं वगैरे आहेत त्याच्यामुळे मला काही जमायचंच नाही ते.
अरे अरे!
पण मग मी पण म्हणायची ठीक आहे, आता मला मला गरज होती त्याच्यामुळे मी म्हणायची ठीक आहे.
हां. बरोबर आहे.
हां, मग ते असं हो नाही हो नाही हो. मग आम्ही मठात गेलो कधी पंधरा ऑगस्टच्या वेळेस. तीन दिवसाचं मी माझ्या मिस्टरांनी पारायण तिथून आलो.
हां हां हां. हां.
दुसऱ्या आठवड्यात गुरुवारी माझं सिलेक्शन त्या कंपनीवाल्यांनीच मला सांगितलं की तुमचं सिलेक्शन झालं म्हणून, तुम्ही लगेच जॉईन करा, हां जॉईन करा म्हणून.
अरे वाह! हं, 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 हं.
आणि मग मी जॉईन केलं तिथे.
हं. अरे वाह! झाल्या मग तुम्ही जॉईन?
हां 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 मी जॉईन झाले त्या कंपनीत. मला पेमेंट पण वाढवून दिलं त्या लोकांनी.
अरे वाह!
पण हां, मग मला ह्या गोष्टीची धाकधूक होती आणि कंपनी पण खूप मोठी आहे, खूप म्हणजे खूप मोठी चांगली कंपनी एकदम.
अच्छा.
आणि तर मग मला ह्या गोष्टीचं टेन्शन होतं की मी स्वामींना काय म्हणत होते की माझा तर पगार वाढू द्या आणि माझ्या नवऱ्याचा पण पगार वाढू द्या, त्याशिवाय मी येणारच नाही म्हटलं तुमच्याकडे.
हं. अरे! हां, हां, हां.
कारण आता आम्हाला दुसरं कार काहीच नाही ना आमच्या हातामध्ये, फक्त काम केल्याशिवाय आम्ही कसं हे करणार ना, पगार वाढला तर ते लवकर कर्ज फिटेल आमचं.
बरोबर, बरोबर.
तर माझ्या मिस्टरांचं काही प्रमोशन होतच नव्हतं लवकर.
बरोबर, बरोबर. हां, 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 हां.
त्यांचं खूप म्हणजे तीन चार वर्ष आले त्यांचे प्रमोशनच नव्हते. तेही कंटाळलेले मी आता माझं प्रमोशन.
अरे बापरे!
आणि थोडं थोडं त्यांचं पण काय व्हायचं, ते बाहेरच्या देशासाठी बघायचे, म्हणजे कंपनीचा मॅनेजर सांगायचं त्यांना की जागा आहे बाहेरच्या ह्याच्यात, पण ती एक्झाम द्यावं लागते वाटतं. ती एक्झाममध्ये मग थोड्या थोड्या मार्कावरून ते जायचे.
अच्छा. हं, हं.
तीनदा चारदा त्यांनी एक्झाम दिली, त्याच्यात त्यांना काही यशच येईना. मला इतकं वाईट वाटायचं की थोडा म्हणजे हातातोंडाशी आलेला घास सारखा जातोय आपला, सारखा जातोय.
अरे! बरोबर, बरोबर.
मग माझं होऊन गेलं सिलेक्शन, माझं झालं लगेच दुसऱ्या आठवड्यामध्ये तिथून आले.
हां.
दुसऱ्या आठवड्यात मला लगेच ऑफर लेटर वगैरे दिलं त्यांनी, जॉईन व्हा म्हणून, ताबडतोब लवकर जॉईन व्हा.
हां.
मग मी पहिल्या कं हां पहिल्या कंपनीत मी मग त्यांना रिझाईन वगैरे टाकलं.
हां. <chuckles>
ते मग त्यांना मी म्हणलं महिनाभर महिनाभर आमच्यात नोटीस पिरियड असते, त्यांनी काही गरज नाही म्हणून तुम्ही येऊन जा, आम्ही तुम्हाला पेमेंट देऊन टाकतो, त्याचं जे काय असेल ते आम्ही पेमेंट देऊन टाकतो. मी म्हटलं ठीक आहे.
हां, हां, हां.
मी जॉईन झाले.
हां.
त्याच्यानंतर मग मला या गोष्टीचं टेन्शन होतं की म्हणजे आता ही कंपनी शिफ्ट होती की काय मार्च एप्रिलमध्ये, असं त्यांनी मला सांगितलं होतं. आता महिना हा कुठला डिसें डिसेंबर चालू आहे. म्हटलं आता दोन तीन महिन्यांनी मला परत दुसरीकडे बघायचं की काय कसं करू म्हटलं आता.
हां, हां.
एक तर आपल्या मागे एवढं टेन्शन आहे, कसं कर्ज फेडायचं.
हां, हां, हां. बरोबर.
आणि अचानक त्या कंपनीच्या जी एमनी सांगितलं की दोन वर्ष कंपनी सस्पेंड झाली म्हणून, इथून हलतच नाही.
ओह! सरस.
त्याच्यामुळे माझं ते पण टेन्शन गेलं.
वाह, वाह!
आणि हां, गेल्या महिन्यामध्ये मग काय झालं, माझ्या मिस्टरांचं पण इन्क्रीमेंट वाढलं.
अच्छा, अच्छा. हां.
त्यांचं त्यांना पण मिळालं इन्क्रीमेंट.
वाह, वाह!
पण हां.
म्हणजे तुमच्या दोन्ही इच्छा पूर्ण झाल्या.
हां, पण ते म्हणजे त्यांना मिळालं, पण एवढं असं जास्त नाही झालं त्यांचं. मग ते काय म्हणत होते माझे मिस्टर की माझं इन्क्रीमेंट झालं का मला दुसरीकडं स्विच, इकडं स्विच करून मला दुसरीकडं हे करेल म्हणजे हां म्हणजे आमचं कर्ज लवकर.
हां, हां, हां. करता येईल स्विच करून. हां, बरोबर.
मी ते स्वामींना तेच म्हणते, आता त्यांना ह्या महिन्यातच पेमेंट वाढून मिळालं आता, म्हणून तर मी तुम्हाला फोन केला की म्हटलं बाबा मला आधी त्यांचं पेमेंट वाढलं पाहिजे, माझं तर मिळालं, म्हणलं तुम्ही मला दिलं पण माझ्या मिस्टरांचं अजून मला मिळेना झाले म्हटलं.
हां. अच्छा. बरोबर.
आणि म्हणजे तर कर्ज कसं आम्ही बरंचसं फेडत आणलं, पण अजून ना पगारात आमच्या असं बसत नाही आहे असं पूर्ण.
हां, हां. नाही, होईल, होईल ताई. आता एवढं आणलं ना स्वामींनी, स्वामी पूर्ण करतील.
हां, तर त्याच्यामुळे इतकं टेन्शन.
मी शेअर करते हां ताई.
हो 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 चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
मला फक्त आता स्वामींकडे एकच इच्छा आहे की माझ्या नवऱ्याला दुसरीकडे चांगल्या पगाराची अजून नोकरी मिळावी, की जेणेकरून हे सगळं लवकरात लवकर फिटेल आम्हाला.
मिळेल, मिळेल. नक्की मिळणार ताई.
मा माझं तर महाराजांनी माहिती आहे, म्हणजे पाच सहा वर्ष मी नोकरी नव्हती केली हो.
होईल, होईल ताई. हां.
मला खूप सक्सेस दिलं त्यांनी.
हां.
माझ्या मिस्टरांसाठी पण मला मिळावं एवढीच माझी अपेक्षा आहे.
हां. होणार, होणार ताई. हां. मी शेअर करते.
हो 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 ठीक आहे ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. ठीक आहे.